संजय राऊत अंधश्रद्धेला खतपाणी घालतात, मंत्री संजय शिरसाट यांचा राऊतांना टोला. फडणवीस वर्षा बंगल्यावर राहण्यासाठी का गेले नाहीत? वर्षा बंगल्यावर राहण्यासाठी फडणवीसांना भीती वाटते का, असा राऊतांनी केला होता सवाल. उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगला सोडला त्यावेळेस बंगल्यात टोपलीभर लिंब सापडली होती, त्यामुळे जादूचे बादशाह उद्धव ठाकरे आहेत, रामदास कदम यांचा घणाघात. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सत्तर लाख नवीन मतदार वाढले. लोकसभेत बोलताना राहुल गांधींचा दावा. शिर्डीतल्या सात हजार मतदारांचे पत्ते एकाच इमारतीत असल्याचा राहुल गांधी यांचा गौप्यस्फोट. राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याबाबत माफी मागावी, आत्मपरीक्षण करण्याऐवजी तुम्ही निंदा करत आहात, महाराष्ट्रातील जनता तुम्हाला माफ करणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राहुल गांधींवर निशाणा. राहुल गांधी पुन्हा एकदा जनतेच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत, यावर त्यांचा लोकशाहीबद्दलचा अनादर दिसून येतोय. राहुल गांधींनी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागावी, चंद्रशेखर बावनकुळे यांचा राहुल गांधींवर हल्लाबोल. काँग्रेस आत्मचिंतन करण्याऐवजी आत्मपराभवाचं प्रदर्शन करतंय, राहुल गांधींच्या वक्तव्यावर मंत्री आशिष शेलार यांचं प्रत्युत्तर. आधी लाडक्या बहिणींना प्राधान्य, नंतर कंत्राटदारांचा प्रश्न मार्गी लावण्याचं धोरण, मंत्री संजय शिरसाट यांची माहिती. मागील वर्षाची देयकं पुढील वर्षी देण्याची पद्धत असते, त्याचप्रमाणे काही देयकं एकतीस मार्चपर्यंत दिली जातील. कंत्राटदारांच्या कामबंद आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर मंत्री शंभूराजे देसाई यांची प्रतिक्रिया. भाजप नेते किरीट सोमय्या आज सकाळी मालेगाव पोलीस ठाण्याला भेट देणार. एक हजार बांगलादेशी आणि त्यांचे पत्ते सोमय्या आज मालेगाव पोलिसांना देणार. बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू चंपासिंग थापा यांनी घेतली जनता दरबारामध्ये वनमंत्री गणेश नाईक यांची भेट. थापा सध्या शिंदे यांच्या शिवसेनेत.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police maza news.